मित्र हो, ही सत्य घटना आहे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील. भारताची वाढलेली प्रचंड लोकसंख्या आणि ही लोकसंख्या कंट्रोल करणं हे जवळजवळ हाताच्या बाहेर गेलेलं आहे. आणि तीही लोकसंख्या कंट्रोल करायची तीही या लोकशाहीमध्ये अवघड, फार कठीण गोष्ट आहे. आणि अशा या लोकसंख्येमध्ये दररोज कुठे ना कुठे काही ना काहीतरी घटना या घडतच असतात. अतिशय खराब अशा घटना घडत असतात. मागे काही वर्षांपूर्वी याबद्दल आबा म्हणजे आर आर पाटील त्यांनी असं एक चुकून विधान केलं होतं की बडे बडे शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती है. आणि या विधानावरून विरोधकांनी जो गदारोळ केला त्या गदारोळामुळं आबांना राजीनामा द्यावा लागला. आबांनी प्रामाणिकपणे राजीनामा दिला आणि रात्री एक वाजता रात्री एक वाजता आबा स्वतःच्या वाहनांनी निघाले, ते थेट सांगलीला जाऊन पोहोचले. असे राजकारणी लोक, असे नेते आज मिळणं फार कठीण आहे. मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनेल. मित्र हो, ही सत्य घटना ऐकल्यानंतर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण अशा अनेक सत्य घटना घेऊन मला तुमच्या समोर यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे या सत्य घटनेला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. चला तर नेमकी ही सत्य घटना काय आहे ते आपण आता पुढे पाहू. मित्र हो, भारताची वाढत चाललेली लोकसंख्या हा एक गहन विषय आहे आणि आत्ता जो काही आकडा, सरकारी आकडा समोर येते त्यावर किती विश्वास ठेवायचा हाही प्रश्न आहे, कारण गेली अनेक वर्ष जनगणना झालेली नाहीये. अलीकडे तर म्हणजे बाकीचे जे काही हिंदू लोक आहेत त्यांना एक अथवा दोन एवढीच अपत्य तयार करण्याचा परमिशन आपल्या भारतामध्ये आहे. दोन अपत्यापेक्षा जास्त जर अपत्य असतील तर त्यांना अनेक सरकारी जे काही कामं आहेत, सरकारी जे काही फायदे आहेत ते मिळत नाहीत. परंतु काही या भारतामध्ये काही अल्पसंख्याक लोक आज आहेत हा ती कंसात ही आज आहेत, अल्पसंख्याक हे आज आहेत, उद्या काय होईल ते नाही सांगता यायचं. हे मात्र चार मुलं पाच मुलं त्यांना हवी तेवढी मुलं ते त्यांच्या घरी असतात, तेवढ्या मुलांना ते जन्म देऊ शकतात. आणि ह्यामुळं आज अल्पसंख्याक असलेली ही मंडळी उद्या कदाचित या भारतामध्ये हिंदू समाज हा अल्पसंख्याक होऊ शकतो. फार दूर नाहीये ही गोष्ट मित्र हो, फार जवळ आहे ही गोष्ट. कारण आपण आपले नेते काही मतांसाठी ह्या अल्पसंख्याक लोकांना जवळ करत असतात. संविधान आहे, मग या संविधानाचा जो काही नियम आहे तो या भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला लागू झाला पाहिजे. पण मतांच्या जमा खर्चामध्ये किंवा मतांच्या बेरजेमध्ये हे सगळं आज करावं लागतंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. मित्र हो, आज आपण पाहत आहोत मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये बाबा बाबा मी तुमची वाट पाहते, एका नऊ महिन्याच्या मुलीची आर्तसाद ही सत्य घटना. मारुती शिंदे, भोर तालुक्यातील मारुती शिंदे हे रिटायर शिक्षक आणि त्यांचा मुलगा अतुल, त्याचं शिक्षण इंजिनियर झालेला तो, वय कमीत कमी तीस, लग्न झालेलं असतं, लहान मुलगी असते. आणि हा अतुल तालुका खंडाळा म्हणजे सातारमध्ये जे येतं ते, तिथे एका खाजगी कंपनीत काम करत असतो. बुधवारी दहा जुलैला हा अतुल सकाळी कामावर जाण्यासाठी आपल्या बाईकवर बसतो. बाईक स्टार्ट होण्याच्या अगोदर त्याची लहानगी मुलगी, त्या मुलीचा तो पापा घेतो आणि मुलगी हट्ट करते की तिला गाडीवर बसायचं असतं, त्यासाठी ती रडत असते, तिला गाडीवर बसायचं असतं आपल्या बाबांच्या. पण बाबांना कामावर जाण्यासाठी उशीर झालेला असतो आणि म्हणून बाबा गाडीला स्टार्टर मारतात आणि कामावर निघून जातात, ते परत कधी न येण्यासाठी. अतुल बुधवारी दहा तारखेला कामावर निघाला. रस्त्यामध्ये त्याला एक पूल लागला आणि एका पुलावरच या पुलावरच एका मुजोर टेम्पो चालकाने अतुलला समोरून धडक मारली. एका मुजोर टेम्पो चालकाने या अतुलला समोरून धडक मारली. धडकच मारली नाही तर त्याला कमीत कमी वीस फूट मागे लोटलं. त्याची बाईक वीस फूट मागे लोटली आणि ती टेम्पो आणि पुलाचा जो कठडा होता त्या कठड्यामध्ये या अतुलला दाबलं गेलं. किती भयानक गोष्ट आहे. हा टेम्पो पुण्यावरून महाडला भाजी घेऊन चाललेला होता. ज्या वेळेला अतुलला त्या कठड्यामध्ये दाबलं त्यावेळेला ह्याच्या पुढची भयानक गोष्ट म्हणजे ज्या वेळेला जोरात अतुलला दाबलं गेलं त्यावेळेला अतुलचं डोकं आणि अतुलचा उजवा हात हा तुटून बाजूला पडला. बापरे, किती भयानक झालं असेल ते. या वीस फुटाच्या अंतरामध्ये अतुल मरण म्हणजे काय रे याच्या यातना भोगत होता. पण एका क्षणी एका क्षणी या टेम्पोनं इतका जोरात धक्का दिला की या अतुलचं डोकं आणि उजवा हात तुटून बाजूला पडला. हो, तुटून बाजूला पडला. तिचा नवरा मारुती शिंदे यांचा एकुलता एक मुलगा, एक नऊ महिन्याच्या मुलीचा, एका नऊ महिन्याच्या चमुरडीचा हा बाप आज अशा अवस्थेत पडला होता. या नऊ महिन्याच्या मुलीला याचं काहीही माहीत नव्हतं. शेवटचा पापा घेऊन बाबा कामावर गेले याच थॉटमध्ये ही नऊ महिन्याची मुलगी होती. खरं तर हे भाजीपाला वाहणारे जे चालक आहेत हे सगळे वीशी पंचवीशीतलं प्रोडक्शन आहे आणि हे प्रोडक्शन अतिशय भरधाव वेगाने जीवाची पर्वा न करता हे टेम्पो चालवत असतात. हे मी अनेक वेळा पाहिलेलं आहे आणि मित्रांनो, हे तुम्हीही अनेक वेळा पाहिलेलं असेल. हे प्रोडक्शन फार विचित्र असतं विशीतलं.
गरमी असते, गरमी, रक्त गरम असतं आणि याच्यामध्ये ते भरधाव गाडी फेकत असतात. अशी काही मंडळी जर माझ्याजवळ आली तर मी बाजूला, रस्त्याच्या बाजूला जाऊन गाडी थोडा वेळ उभी करतो, <clears throat> पण या विशीतल्या प्रोडक्शनच्या नादाला लागत नाही. भयानक प्रोडक्शन आहे साहेब हे, अतिशय भयंकर. आजही ही नऊ महिन्याची मुलगी, ही नऊ महिन्याची चिमुकली आपल्या बाबाची वाट पाहते. बाबा परत कधी येईल, आपल्यासाठी खाऊ आणील, आपल्यासाठी चॉकलेट आणील, म्हणून ही नऊ महिन्याची मुलगी आजही आपल्या बाबाची वाट पाहते. या चिमुरडीला काय माहित हो, आपला बाबा आज या जगात नाही. या चिमुरडीला काय माहिती. टेम्पो चालक रामचंद्र सर्जेराव बादल सध्या हा फरार आहे आणि तो फरार झालेला आहे मारुती शिंदे यांचा एका पिढीचा अंत करून. कारण मारुती शिंदे यांना अतुल हा एकुलता एक मुलगा होता आणि तो गेला, अगदी तरुणपणी गेला, म्हणून त्या मारुती शिंदेचा पुढच्या पिढीचा अंत झाला ते या टेम्पो चालकामुळे. मित्र हो, मारुती शिंदे यांचा मुलगा, एकुलता एक मुलगा अतुल हा तर आज आपल्यामध्ये नाहीये, परंतु मारुती शिंदे यांना हे दुःख पेलण्याचं परमेश्वर बळ देवो हीच परमेश्वराचरणी एक प्रार्थना अर्पण करून आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबू. या दुःखद घटनेबरोबर आपल्याला इथेच थांबावं लागणार आहे. मित्र हो, मी परत येतोय एक नवीन सत्य घटना घेऊन तुमच्या समोर लवकरच. पाहत राहा Dilip Thorat vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. नमस्कार.